विरगावच्या शिरपेचात मानाचा तुरा, सौ माया केदा देवरे यांची सोसायटीच्या चेअरमनपदी निवड. आपण पाहतात twenty four into seven news report channel. Virgaon परिसरातून एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. विविध_कार्यकारी_सोसायटी विरगावच्या चेअरमनपदी सौ माया केदा देवरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण असून सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. विरगाव येथील विविध_कार्यकारी_सोसायटी ही अत्यंत महत्त्वाची संस्था मानली जाते. नुकत्याच झालेल्या निवड प्रक्रियेमध्ये सौ माया केदा देवरे यांची चेअरमन म्हणून अधिकृत घोषणा करण्यात आली. यांच्या निवडीमुळे महिला शक्तीचा सन्मान झाला असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. यावेळी संचालक मंडळ आणि विरगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. संस्थेच्या प्रगतीसाठी आणि सदस्यांच्या हितासाठी आपण सदैव कटिबद्ध राहू असा विश्वास नवनिर्वाचित चेअरमन सौ माया देवरे यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी ज्ञानेश्वर शिवमन देवरे, अशोक देवरे, दगा गांगुर्डे, मोठाभाऊ गांगुर्डे, बाजीराव देवरे, बापू गांगुर्डे, योगेश देवरे, वामन काळू गांगुर्डे, दौलत भामरे, ब- श्रीराम बैरम, सुनीता देवरे तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राहुल केदा सोनवणे, काळू जाधव, डॉक्टर राहुल सोनवणे आणि वामले दादा यांनी या निवडीचे स्वागत केले आहे. विरगावच्या या नवीन नेतृत्वामुळे आगामी काळात संस्थेचा कारभार अधिक पारदर्शक आणि शेतकरी हिताचा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विशाल देवरे, विरगाव.